तर अशा प्रकारे लावू शकता. तर मेन बघा असं कापलेलं होतं, तर त्यापासूनच अशी रोपं येतात आणि छान आपलं हे तर मस्त अद्रक आता इथे लावून झालेलं आहे. तर आज आपण गार्डनविषयी माहिती बघणार आहोत आणि त्यामध्ये मी कोणकोणता भाजीपाला लावलेला आहे आणि कशा प्रकारे लावलेला आहे. तर चला नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, जेव्हा पण आपण भाजीपाला आणतो ना, तर अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कपड्यावर सुकत ठेवायचा आणि त्याच्यानंतरच फ्रीजमध्ये भरायचा असतो, कारण बाजारामध्ये धूळघाण उडते आणि भरपूर किटाणू त्यावर बसतात. आणि सकाळी मला टिफिन बनवायचा होता, तर अशा प्रकारे कटरच्या साहाय्याने मी भेंडी कट करून घेतलेली आहे. तर ज्यावेळेस धावपळ असते ना, त्यावेळेस मी याचा वापर करत असते आणि अगदी इझिली लवकर आपल्याला अशा प्रकारे कट करता येतात. आणि कोणतीही बटाटा असो, टोमॅटो असो किंवा कांदा असो, मिरची असो, तर इझिली ते कट करू शकतो. तर खूप बेस्ट मशीन आहे ते. त्याच्यानंतर आता झाडांना तुम्ही फुलं बघितली असेल तर बघा, आता बरेचसे जण मला विचारतात की तुम्ही झाडांना काय टाकतात. तर बघा, झाडं लावून होत नसतात, त्यांची काळजी पण घ्यावी लागते. तर मी बघू शकता हे तीन दिवसामध्ये पूर्ण काम केलेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की बरेचशी मी झाडं कट करायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, डिसेंबर महिना सुरू झालेला आहे आणि नंतर फेब्रुवारीनंतर उन्हाळा सुरू होऊन जातो कडक, आणि त्यावेळेस आपण मात्र बऱ्याचशा गोष्टी ह्या करू शकत नाही. तर टेरेसवर मी कपडे टाकायला आलेली होती, तर म्हटलं चला आता आपण थोडंफार आज बागकाम करूया असं ठरवलं, परंतु मी ते तीन दिवसामध्ये केलेलं आहे. कारण झाडं एवढी आहेत तर ती काळजीपूर्वकच आपल्याला अशा प्रकारे कट करावी लागतात. तर बरेचसे जे झाडं आहेत ना, आता मी शिफ्टिंगसुद्धा करणार आहे, तर तुम्ही पुढे बघालच. तर अशा प्रकारे मी सगळी झाडं जी आहे आधी कटरच्या सहाय्याने कट करून घेतलेली आहे, कारण आता हे सुद्धा खूप मोठं झालेलं आहे आणि हिवाळा असा असतो की आपल्या झाडांवर खूप बारीक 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 किडे बसतात बघा, काळ्या कलरमध्ये असतात, तर ते बसतात आणि भरपूर झाडंही आपली खराब व्हायला सुरुवात होत असते. आणि या दिवसांमध्ये आपण झाडांना नीम निमोनी पेंड म्हणा, नीमखली किंवा निंबाचा पाण्याचा झाडांवर स्प्रे केला पाहिजे. तर ते तेल तेलसुद्धा मिळतं याच्यामध्ये किंवा लिक्विड फोममध्ये सुद्धा मिळतं, तर आपण ते सुद्धा फवारणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मी काही दिवसांपूर्वी याच्या झाडांवर बऱ्याचशा लिक्विड वगैरे असं काही काही टाकून फवारणी केली होती, पण म्हटलं आता मला हे झाडांची जास्त प्रमाणात वाढ झालेली ते सहन होत नव्हतं. म्हणजे झाडंही अवाढव्य वाढलेली ते सुद्धा आपल्या गार्डनमध्ये बरं दिसत नाही. आपण सिस्टमॅटिक जर लावली तर आपली झाडंसुद्धा अगदी छान दिसतात.
तर बघू शकता अशा प्रकारे आता मी सु सुरुवात केलेली आहे. खरं तर मला कांद्याची जी ओळे म्हणतो आपण, छोटी रोपं, ती आणलेली होती, तर ते लावायचं होतं, परंतु विचार केला चला आता आपण बरेच दिवस झालेले आहे झाडांकडे थोडं दुर्लक्षच झालेलं आहे आणि आपली झाडं अशा प्रकारे खूप अस्ताव्यस्त झालेली आहे, खूप वाढून गेलेली आहे, तर त्याचं प्रमाण कमी करूया. आणि बऱ्याचशा कुंड्या ह्या अशा प्रकारे मी अदलाबदलसुद्धा केलेली आहे आणि त्यामध्ये मी खतंसुद्धा आणणार आहे बरं का. आता पुढे बघायलाच मी आणायला जाणार आहे आणि काय काय आणणार आहे, कारण याच्यामध्ये मी ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत शेणखत वगैरे आणि जी काही कट केली ना झाडांच्या फांद्या वगैरे त्याच टाकलेल्या आहेत. आणि ही जी मोठाल्या ज्या आडव्या कल कुंड्या ज्या आहेत ना, तर यांच्यामधीलसुद्धा झाडं मी शिफ्टिंग करणार आहे. तर ही जी कुंडी खराब झालेली आहे तर आता ही काढून टाकणार आहे आणि या ठिकाणी ही कुंडी फेकून हे झाड दुसऱ्या कुंडीमध्ये लावणार आहे. तर बघू शकता दुसऱ्या कुंडीमध्ये मी जो कट केलेली झाडांच्या फांद्या पालापाचोळा होता ना तोच यामध्ये टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस मी झाडांची जी कटिंग करते किंवा उपटून दुसऱ्या कुंडीमध्ये झाड लावते तर अशा प्रकारे जी मुळं आहे, एक्स्ट्रा मुळं म्हणतो आपण, तर हे तोडणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण बघा आता झाड खूप मोठं झालेलं आहे आणि जी मुळं आहेत ना ती झाडांना फुलं येऊ देत नाही आणि खाली मुळं खूप वाढतात, यामुळे आपलं झाडसुद्धा खराब होतं आणि जी कुंडी आहे ना ती फुटू शकते. तर वेळोवेळी आपण अशा प्रकारे कट करून घ्यायचे असतात मुळात. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण मुळा काढून घेतल्या आणि आता याला नवीन प्रकारे लावून लावलेला आहे. तर याच्यामध्ये शेणखत, निमोनी पेंड असं बरंचसं काही टाकलं, तर खरं थोडंसं शिल्लक राहिलं होतं आणि नंतर मी म्हटलं चला आपण नंतर आणून परत टाकूया. तर अशा प्रकारे मी प्रत्येक कुंडी ही बदललेली आहे आणि ह्यावेळेस ठरवलं की आता पूर्ण टेरेसचं काम आपण छान प्रकारे करूया, कारण मागेसुद्धा मी ज्या खराब झालेल्या माझ्या कुंड्या होत्या ना त्या काढून टाकल्या आणि आता नवीन कुंड्या आता आणायची गरज नाही, कारण त्या एवढ्या झालेल्या आहेत ना तर खरंच लक्ष देणंसुद्धा अवघड असतं. तर बघू शकता पसारासुद्धा किती झालेला आहे. तर चिनी गुलाबची भरपूर रोपं अशा प्रकारे उगलेली होती, तर म्हटलं चला आपण ते सुद्धा बऱ्याचशा कुंडीमध्ये शिफ्ट करूया आणि लावूया. आता ह्या महिन्यामध्ये ज्यावेळेस लावू तर आपण उन्हाळ्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे फुलं आपल्याला बघायला मिळतातच, परंतु आता सुरुवात आहे ही नवीन रोपं उगायला लागलेली आहेत आणि याच्या फांद्यासुद्धा या महिन्यामध्ये ग्रो व्हायला सुरुवात होत असते. खरं तर बरीचशी झाडं ही हिवाळ्यामध्ये म्हणजे वाढणं थांबतं. तर चला आता बघा मला थोडा खरं तर भूक लागली होती, तर खाकरे आणले होते, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे टोमॅटो, कांदा आणि काकडी टाकलेली आहे. आता पुढचं काम परत करायचं आहे. तर बघा पसारा खूप झालेला आहे आणि ही सगळी माती, खरं तर मी हँडग्लोव्ज वगैरे वापरत नाही, कारण एवढं काम करायचं असतं आणि हँडग्लोव्ज जर घातले तर काम लवकर होणार नाही. आणि हे खरं तर एवढं सगळं करायचं होतं आणि प्लास्टिकवर माती टाकणं आणि ते प्रत्येक वेळेस उचलणं मला हे जमत नाही. म्हटलं चला आपण आधी काम करून घेऊ, नंतर एकसारखं झाडून स्वच्छ आपल्याला टेरेस धुता येईल. तर माझं हे नेहमीचं काम असतं. तर याच्यामध्ये मी आणखी एक सांगावं असं वाटतं मला की ज्यावेळेस आपण झाडांची अदलाबदल करतो तर नवीन प्लांट आपण त्याच्यामध्ये लावले पाहिजे. तर बघा ते स्नेक प्लांट ह्या डब्यांमध्ये आहे, तर मी हे काढून टाकणार आहे आणि याचं शिफ्टिंग दुसऱ्या भांड्यात करणार आहे, तुम्हाला बघायला मिळेलच. आणि याच्यामध्ये मी बारीक बारीक अशा प्रकारे जी रोपं आहेत तर ती लावणार आहे आणि ज्यावेळेस डेकोरेशन वगैरे करेल तेव्हा त्याचा मला चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर सुरुवातीला मी माती अशा प्रकारे गांडूळ खत, शेणखत अशा प्रकारे टाकून घेतलं आणि एकसारखी मिक्स केली आणि प्रत्येक डब्यामध्ये भरलेली आहे. तर हे कलरचे डबे आहेत, तर यांना होल केलेला आहे आहे आधीपासून सुरुवातीला. तर अशा प्रकारे माती भरली आणि जी रोपं आहेत ना तर त्यांच्याखाली आपल्याला दिसेल तर लसणाला कशा मुळा असतात ना तशा प्रकारच्या मुळा आहेत, बघू शकता. तर या मुळा मी झटकून घेतल्या. खरं तर ही माती वगैरे यांच्यासुद्धा मुळा थोड्या कमी केलेल्या आहेत, कारण यांचीसुद्धा वाढ खाली जमिनीमध्ये खूप प्रमाणात होते आणि याने सुद्धा आपली कुंडी फुटू शकते. तर थोडं मी प्रमाण कमी केलेलं आहे यांचं आणि कमी करूनच नंतर हे लावणार आहे या डब्यांमध्ये. आणि नंतर मी कलरिंग वगैरे करेल आणि याचा उपयोग कुठे करणार आहे तुम्हाला नंतर बघायला मिळेलच, कारण सध्या तर मला हे उन्हामध्येच ठेवायचं आहे, कारण लगेच लावल्यानंतर आपल्याला घरात ते ठेवता येणार नाही, कारण सूर्यप्रकाशच त्याला मिळणार नाही. तर बघा आता हे झाडसुद्धा नागचाफ्याचं आहे, तर मी पुन पूर्ण कुंडीतून काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तीन चार मी फांद्या लावल्या होत्या आणि त्या सगळ्या लागलेल्या आहेत. तर मी आता सी हे सुद्धा काढून टाकेल आणि याच्यामध्ये एकच ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी ही सुद्धा कुंडी पूर्ण म्हणजे झाड जे आहे मुळापासून काढून घेतलं आणि नंतर ते लावलेलं आहे. तर आता बघू शकता चहा प्यायची वेळ झालेली आहे. चला आता चहा पिऊन घेऊया आणि आता परत पुढचं काम मला करायचं आहे. काम करत असताना ह्या सर्व काही गोष्टी आपण केल्या पाहिजे, तर शरीरालासुद्धा आपल्याला आराम देता येतो. आणि अशा प्रकारे जो भाजीपाला आणला होता, मुळ्याची पानं वगैरे सर्व मी कुंडीमध्येच टाकत असते. तर बघू शकता आता मी पुढचं जे काम आहे तर जे काही माझे टप आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मला भाजीपाला वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी लावायच्या आहेत.
तर मी पुढे कांदे जे लावणार आहेत ते सुद्धा दाखवेल मी कशा प्रकारे लावलेले आहेत. तर बघू शकता माती तयार करून घेतली सुरुवातीला, त्याच्यामध्ये कोकोपीट टाकलेलं आहे, शेणखत टाकलेलं आहे, गांडूळ खत टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर मी अशा प्रकारे एक एक कांद्याचं रोप हे या मातीमध्ये खोचून घेतलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण मार्केटमधून कांद्याची पात विकत आणतो भाजी करण्यासाठी, तर आपण घरी जर लावली तर किती चांगलं आहे ना. तर आपल्याला म्हणजे आपल्या घरची ताजी अशा प्रकारे कांद्याची पात खायला मिळू शकते. तर ही आयडियासुद्धा खूप चांगली आहे. तर मी ह्यावेळेस खरं ठरवलं की आपण जे काही आपल्याकडे असे मोठे मोठे टप आहेत ना त्यांच्यामध्ये भाजीपाला लावूया. तर माझ्या मिस्टरांनी अशा प्रकारे चार टप आणलेले आहेत, तर मी तीनमध्येच लावणार आहे आणि भाजीपाल्याचे जे कॅरेट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लावणार आहे. तर मी पूर्वी जे भाजीपाल्याचे कॅरेट होतं थोडंसं लावण्यात चुकी झाली, मी पुढे दाखवेलच काय चुकी झाली. तर बघा आता माझं हे गा इकडचं टेरेस गार्डन अगदी स्वच्छ झालेलं आहे धुवून आणि कुंड्यासुद्धा छान प्रकारे लावून झालेले आहेत. तुम्ही फुलं बघू शकता अगदी छान प्रकारे लागलेली आहेत. काळजी जर घेतली तर आपल्याला अशा प्रकारे फुलं आपल्या झाडांना बघायला मिळतातच. तर त्यानंतर आम्ही गावाला गेलो होतो आणि दुसरा दिवस उगवलेला आहे आणि दुकानात आलेली आहे मी. तर शेणखत, गांडूळ खत, निमखली, कोकोपीट अशा प्रकारे घेण्यासाठी मी या ठिकाणावरून ऑर्गनायझरसुद्धा घेतलेले आहेत. तर मी ते कशासाठी घेतलेले आहेत तर पुढील व्हिडिओ येतीलच तसे. तर चला आता मी काय काय आणलेले बघूया. तर कोकोपीट आणलेलं आहे, निमखली आणलेली आहे आणि गांडूळ खत आणलेलं आहे. तर बघा आता मला भरपूर झाडं लावायची आहेत, तर त्यांच्यामध्ये आता यांची आवश्यकता आहे आणि थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आपल्या झाडांची काळजी घेणं आपल्या हातामध्ये आहे, म्हणून निमखली आपण टाकणं आवश्यक आहे. तर बघा हे गोणी घेतलेली आहे आणि गोणी मी स्टॅपलरच्या साहाय्याने सुरुवातीला स्टॅपलर मारून घेतलेला आहे. तर कॅरेट जे आहे तर भाजीपाल्याचं त्याचं मी माप घेतलेलं आहे. तर पूर्ण लांबी रुंदी मोजून घेतली आणि खालचा चौकोन तयार आयत आयतकृती करून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा स्टॅपलर मारलेला आहे. आणि स्टॅपलर मारलेली बाजू ही मध्ये टाकलेली आहे आणि बाहेरची बाजू ही आत उलटी केलेली आहे. आता ह्या कॅरेटमध्ये बघू शकता अशा प्रकारे झाडं तर लागलेली होती. तर मला आता याच्यामध्ये काय लावायचं आहे, बटाटा आणि रताळू. तर त्याकरताच मला हे सगळं काढायचं आहे. तर ह्या कॅरेटमधील सगळी माती मी काढून घेतली आणि काय झालं, मागच्या वेळेस मी काय चुकी केली की प्लॅस्टिकची गोणी आहे तर मी ती न पूर्ण पॅक वगैरे करता तर कट केली सरळ आणि अशीच चौबाजूने लावून दिली आणि खालच्या तळाच्या बाजूला मी नारळाच्या शेंड्या टाकल्या होत्या. तर काय व्हायचं, पाणी टाकल्यानंतर पाणी लगेच त्यामधून वाहून जायचं आणि मातीसुद्धा वाहून जायची आणि जमीन सगळी खराब होऊन जायची.
तर हा मला प्रॉब्लेम आला होता, तर ही माझी एक चुकी झाली होती, पण मला ह्यावेळेस ती चुकी करायची नव्हती. म्हणून बघू शकता अशा प्रकारे मी चौकोनी कॅरेटच्या मापाचं प्लॅस्टिकचं तयार करून घेतलं स्टॅपलरच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर जे काही सुकलेला पालापाचोळा आणि जो आपण मेथी पालकच्या दांड्या आहेत ते फेकून न देता अशा प्रकारे सुद्धा आपण कॅरेट म्हणजे आपण कुंडी वगैरे भरताना ते वापरू शकतो. तर मी बऱ्याचदा याचा उपयोग अशा प्रकारेच करत असते, कारण मी स्वयंपाकामधील कोणताच केर कचरा फेकत नसते, जो आपला भाजीपाल्याचा निघतो तो अशा प्रकारे टाकते. आणि त्याच्यानंतर मग शेणखत, गांडूळ खत, नीमखली हे सर्व काही थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे. आणि एक सांगावं असं वाटतं बघा, मी ज्यावेळेस कारखान्यावर गेली होती मुरमुऱ्यांच्या, तर तिथूनसुद्धा मी तांदळाची साळ आणली होती, तर म्हणजे कोंडा आणला होता, तर तोसुद्धा मी आता सगळ्या कुंड्यांमध्ये भरणार आहे, त्याचा वापर करणार आहे. यामुळे काय होईल, आपण जे कॅरेट वगैरे भरू किंवा कुंडी भरू ना, तर ती माती अगदी छान प्रकारे भुसभुशीत होईल आणि आपल्याला ते उचलायलासुद्धा हलकं होईल. कारण आपण डायरेक्ट माती जर भरू तर कॅरेट खूप जड होऊन जातं आणि माती अगदी घट्ट मुळांना पकडते आणि आपल्या झाडांची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. तर आपल्याला हे सर्व काही टाळायचं जर असेल तर आपण भरताना बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट तुम्ही एकखट्टी मिक्स करूनसुद्धा भरू शकता किंवा स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे जरी भरली तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर मी परत माती टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा तीच प्रोसिजर या ठिकाणी मी परत केलेली आहे. तर अशा प्रकारे मी डबल लेअरमध्ये हे सर्व काही भरून घेतलेलं आहे. माती अगदी छान होईल आणि आपण जे काही लावू ना तर ते चांगल्या प्रकारे सुद्धा तयार होऊ शकतं. तर अशा प्रकारे केलेलं आहे. आणि आता हे सगळ्यात शेवटी मी थोडंसं शेणखत टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व प्रोसिजर मी केलेली आहे. आणि आता याच्यावर परत मातीची एक लेअर करूया आणि त्यानंतर मी काय लावेल दाखवेलच तुम्हाला. तर अशा प्रकारे सगळं मी भरलेलं आहे.
हा प्लास्टिकचा टप आहे, तर यामध्ये बघू शकता मी काही दिवसांपूर्वी
अशा प्रकारे आपले बटाटे असतात ना, तर त्यांना थोडी कोंब आलेले असतात, तर तेच काढून मी असं ठेवलेलं होतं. आणि खरं मी हे मातीमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून ते थोडा वेळ नव्हता खरं मला, म्हणून असं झालं. तर आता हे सुद्धा मी याच्यामध्ये शिफ्ट करणार आहे. आणि बघू शकता आता यांनासुद्धा छान प्रकारे मोठे मोठे कोंब आलेले आहेत आणि मुळासुद्धा छान मध्ये गेलेले आहेत. तर अशी बरीचशी झाडं आहेत. आणि त्याचबरोबर हे बघू शकता अशा प्रकारे बघा याला खाली बटाटा आलेला आहे छोटासा, तर हे सुद्धा मी याच्यामध्ये लावणार आहे. तर आता बघू शिफ्टिंग सगळी करते मी आणि दाखवते लावल्यावर तुम्हाला.
चला आपण.
बटाट्याची रा-, लागवड करूया. तर बघा काही दिवसांपूर्वी मी अशा प्रकारे बटाटा कट करून टाकलेला होता, अशी छोटी कोंब आली होती, त्याला आता छान मुळं फुटलेली आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लावू शकता. तर मेन बघा असं कापलेलं होतं, तर त्यापासूनच अशी रोपं येतात आणि छान आपलं हे तयार होतं.
तर आता बघू, एक एक करून लावते मी. तर माती आपली ही चांगल्या प्रकारे भुसभुशीत जर राहिली तर आपले बटाटे हे चांगले येतीलच. तर मी तुम्हाला पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच माझ्या हे जे मी आता लावते आहे तर यांची ग्रोथ कशी होणार आहे. तर बघा माती अगदी छान प्रकारे मी तयार केलेली आहे, तर त्यामुळे मला हे लावायला अगदी सोपं पडत आहे. आणि यांना बघा छान मुळं पण आलेली आहेत. तर अशा प्रकारे आपण हे लावायचे असतात. तर याच्या आधीसुद्धा मी लावलेले होते. तर तेव्हा आहेत माझी ही बटाट्याची रोपं लावून.
झाली
तर काही दिवसांनी तुम्हाला तसे अपडेट देत राहील मी, किती ग्रोथ झाले किती नाही. तर बरेच दिवस लागतात खरं तर हे निघण्यासाठी. आता बघू शकता अशा प्रकारे मागे लावला होता, तर मी याच्याकडे लक्ष नाही दिलं म्हणून हे एक दोनच निघाली अशा प्रकारे. तर आता याच्यामध्ये तर एवढं कॅरेट तर मी याच्यात हेच लावलेलं आहे. तर छानच आपल्याला बटाटे बघायला मिळतील.
आता हा टबसुद्धा मी रेडी केलेला आहे, त्याच प्रकारे प्रोसिजर केलेली आहे. आता चला आपण आता याच्यामध्ये मी अद्रक लावणार आहे. तर अद्रकसुद्धा मी बऱ्याच दिवसांपूर्वी लावलेलं होतं. तर मात्र ते मी काय केलं होतं, एकाच टबमध्ये दुर्वा, परत त्याच्यामध्ये बरेचसे असे म्हणजे झाडं उगलेली ती झाडं वेगळी होती आणि पुदिना वगैरे असं सगळं मिक्स केलेलं होतं आणि त्याच्यातच खरं अद्रक कोचून दिलेलं होतं. तर म्हटलं तर ह्यावेळेस थोडं आपण वेगळ्या प्रकारे लावूया. तर म्हणूनच म्हटलं चला आता हा टप रिकामा केलेला आहे मी. तर खरं दोनच होल करायची गरज आहे, कारण ते खूप मोठं झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्याला मुळं आलेली आहेत छान. आणि आता हेच मी इथे लावणार आहे. तर अद्रक बघू शकता छान अद्रक आलेली होती. तर आता इथे एक लावणार आणि त्याच्या साईडला अजून इथे एक लावणार अशा प्रकारे. तर हे सुद्धा बघा किती मोठं झालेलं आहे. तर मस्त अद्रक आता इथे लावून झालेलं आहे, बघू शकता. आता थोडी माती टाकून दिली यांच्यावर मी. तर हा ट ह्या टबमध्ये मी आता काय करणार आहे, काहीच लावणार नाही. मी दरवेळेस दोन तीन प्रकारचे मिक्स लावून द्यायची, तर मग काय व्हायचं, एक पण बरोबर येत नाही. तर म्हटलं आता उगाच आपली ही आयडिया कशी काम करेल. आता एक तर याच्यात एकच प्रकारचं लावलेलं आहे, तर समजेल आता काय आहे काय नाही. तर बघा अशा प्रकारे पूर्ण माती भरून टाकेल आता.
तर या बकेटमध्ये तर ही डस्टबिनची बकेट आहे, तर जुनी झाली होती म्हणून फेकून न देता मी राहू दिली आणि त्याला होल पाडून अशा प्रकारे यामध्ये मी रताळू लावले होते. तर म्हटलं चला आता आपण हे रताळू मोठ्या टबमध्ये किंवा कॅरेटमध्ये लावूया.
तर मी ती रिकामी केली आणि तिच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे शेणखत, गांडूळ खत, कोकोपीट आणि जी तांदळाची साळ सर्व काही एकसारखं टाकून घेतलेलं आहे. आणि झेंडूची जी झाडं मी कॅरेटमध्ये लावली होती त्याला छान फुलं यायला लागलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये सर्व मी एका वेळेस लावून दिलेलं आहे. तर लागायला थोडंसं दोन तीन दिवस लागतील खरं जगण्यासाठी, कारण ते नुकतेच आता थोडं ऊन पण पडत आहे, तर ते लागतं की नाही व्यवस्थित ते बघूया. आता बघा हे जी गोणी आहे तर मी दुसऱ्या कॅरेटमधून काढलेली आहे. तर अशा प्रकारे चुरगळून गेली. तर आता यालासुद्धा मी स्टॅपलर मारून घेणार आहे आणि बॉक्ससारखं तयार करून घेईल छान आणि त्या कॅरेटमध्ये टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारे पूर्ण प्रोसिजर केलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मला रताळू लावायची आहे. तर बघा काही दिवसांपूर्वी मी जी रताळू तुम्हाला दाखवली होती लावताना, तर त्यांना अशा प्रकारे छोटी छोटी खाली कंद आलेली आहेत. तर आता हेच मी या ठिक मातीमध्ये सर्वत्र खोचून देणार आहे. तर मी आता ठरवलेलं आहे की प्रत्येक कॅरेटमध्ये प्रत्येक वस्तू ही सेपरेट लावायची आहे, मिक्स मात्र काहीही करायचं नाही. परंतु मी याच्यामध्ये एक झेंडूचं रोप लावणार आहे. तर तोपर्यंत बघूया आता मी करते आहे काम. तर झे शेवंतीला किती छान कळ्या आलेल्या आहेत, वेगळ्या कलरची फुलं आहेत, त्याच्यामध्ये गुलाबालासुद्धा खूप सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत, जास्वंदीलासुद्धा फुलं आलेली आहेत आणि गुलाबाला वरती बघू शकता. तर मी आता यांच्यातली बरीचशी झाडं कमी केलेली आहेत, सिंगल सिंगल झाडं राहू दिलेली आहेत, कारण आता यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होऊ शकेल म्हणून. आणि याच्यामध्ये प्रत्येकामध्ये निमखली टाकलेली आहे. आणि ही जी कलर करायची जी डब्बे आहेत तर यांनासुद्धा कलर करणार आहे आणि ही काठीसुद्धा कलर करणार आहे. तर बघू आता खरं तर सध्या वेळ मिळत नाही या गोष्टी करण्यासाठी, परंतु नक्कीच लवकरच करणार आहे सर्व गोष्टी. तर मोठ्या टबमध्ये मागच्या साईडला मी दुर्वा लावलेल्या आहेत आणि पुढच्या टबमध्ये कर्दळी लावलेली आहेत. तर हे दोन टब मात्र मी दुसऱ्या टेरेसवर ठेवलेले आहेत.
तर तुम्ही बघितले असेल मी एवढी झाडं लावलेली आहेत. बघा आपल्याला ज्यावेळेस करमत नाही किंवा वेळ आपल्याला भरपूर असतो त्यावेळेस आपण झाडाच्या सानिध्यात राहून आपण म्हणजे टाइमपास करू शकतो आणि त्यांच्याशी बोलू शकतो आणि खरंच आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि ह्या वातावरणामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा शुद्ध हवाही राहते आणि खरंच आल्यानंतरसुद्धा खूप आपल्याला भारी वाटत असतं. तर चेरी टोमॅटोला टमाटे लागली होती, म्हटलं चला तीसुद्धा तोडून घेऊया. तर बघा बघू शकता अशा प्रकारे मी प्रत्येक कुंडी ही म्हणजे नवीन प्रकारे तयार करून माती मिक्स करून झाडं लावलेली आहेत. तर साधारणतः दहा पंधरा दिवसानंतर आपल्याला या झाडांची ग्रोथ बघायला मिळेलच. तर हे झाडसुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकता. आणि याला पिवळ्या कलरची दांडी येते, आपण बुकेमध्ये वापरतो, तर ते झाडसुद्धा मी कमी करून व्यवस्थित लावलेलं आहे. शेवंतीचे छोटे छोटे रोपं होते, त्यांना कळ्या आलेली आहेत, ते सुद्धा अशा प्रकारे लावलेली आहेत. आणि लिलीचे हे प्रकार आहेत, पांढरी लिली, गुलाबी लिली, पिवळी लिली अशा लिली आहेत. आणि इथे झाडं बघू शकता.
तर मी ह्यावेळेस सगळं झाडांचं बदल मात्र चांगल्या प्रकारे केलेला आहे. जवळ सायंकाळ झाली होती. आता सायंकाळ झाल्यामुळे मी सर्व आवरावर इकडची राहू दिली. संध्याकाळी गुरुवार असल्यामुळे अशा प्रकारे गाजरचा हलवा बनवला होता उपवास सोडण्यासाठी. सध्या सूतक आहे आम्हाला बरं का, म्हणून मला देवपूजा करता येत नाही, मात्र ही कामं सुरू केलेली आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे टपांमध्ये मी लावलेला आहे भाजीपाला आणि कॅरेटमध्ये सुद्धा. तर इकडचं टेरेससुद्धा अगदी छान स्वच्छ आवरून झालेलं आहे. आणि जास्वंदाला तुम्ही फुलं बघितली असेल किती सुंदर आलेली आहेत ना. गुलाबाचं झाडसुद्धा बांधलेलं आहे अशा प्रकारे मी जास्वंदाच्या झाडाजवळ आणि जास्वंदसुद्धा कटिंग केलेलं आहे. आणि हे जे पूर्ण ड्रम आहे हा सुद्धा आज मी पूर्ण खत वगैरे टाकून चांगल्या प्रकारे केलेला आहे. तर ही झाडंसुद्धा खूप छान वाढतील. तर कांद्याची तुम्ही बघू शकता अशा प्रकारे टपांमध्ये रोपण केलेलं आहे. या टपामध्ये मी पुदिना लावलेला आहे आणि निशिगंधाची दोन छोटी रोपंसुद्धा लावलेली आहेत. आणि यामध्ये सुद्धा कांद्याचं रोपण केलेलं आहे आणि आळूचं झाड लावलेलं आहे या ठिकाणी. ही टपं खूप मोठी होती म्हणून मी अशा प्रकारे लावलं आणि त्याच्यानंतर ह्या कॅरेटमध्ये बटाटा आणि एका कॅरेटमध्ये रताळू लावलेला आहे. तर अशी पूर्ण माझी झाडांची व शेतीची कामं पूर्ण झाली म्हणूया. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.